ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. महात्मा फुले साहित्य आणि चळवळ क्रमशः पंधरा. महात्मा फुले साहित्य आणि चळवळ. एकात्मतेतच फुले यांचे मोठेपण सामावलेले आहे. म्हणून समजले आणि वर्तले तेची भाग्यपुरुष झाले. अशा भाग्यपुरुषांच्या मालिकेत त्यांची गणना केली जाते. माळी समाजातील एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या ज्योतिरावांनी धृष्टेपणा आणि कर्तृत्व या दोन्ही बाबतीत एवढी उंची कशी गाठली हे समजून घेतल्याखेरीज त्यांच्या कार्याची व विचारांची महती आपल्या ध्यानात येणार नाही. विद्यार्थिदशेतील संस्कार. ज्योतिरावांचा जन्म पुणे येथे इसवी सन अठराशे सत्तावीसमध्ये झाला. त्यांची घरची स्थिती पुष्कळच चांगली होती. त्यांचे वडील गोविंदराव यांनी त्यांना वयाच्या सात सातव्या वर्षी गावठी मराठी भाषेत मराठी शाळेत घातले. पुढील चार वर्षात या शाळेतील त्यांचा अभ्यासक्रम पुरा होतो न होतो तोच त्यांच्या शिक्षणक्रमात अचानक खंड पडला आणि ते आपल्या घरच्या बागेत काम करू लागले. आपल्याकडील जुन्या शहरांची एकंदर रचना पाहिल्यास त्यात वेगवेगळ्या थरांतील लोक वेगवेगळ्या भागांत विभागलेले असतात. नि नित्य आणि नैमित्तिक पण केवळ औपचारिक अशा व्यवहाराखेरीज त्यांचा एकमेकांशी फारसा संबंधच येत नसे. शिवाय प्रत्येक जनसमूहाचे जिव्हाळ्याचे ऋणानुबंध प्राय आपापल्या जातीपुरते मर्यादित होते. त्या काळच्या पुण्यातील उच्चवर्णीयांची वस्ती बहुतांशी तीन चार पेठांतच केंद्रित झालेली होती. बरे, मुलांचे स्नेही सोबती म्हटले तर अर्थातच ते आसपासच्या भागातील असणार. तेव्हा फुले यांचे बंद पडलेले शिक्षण पुन्हा सुरू होऊन इसवी सन अठराशे एक्केचाळीसमध्ये ते इंग्रजी शाळेत जाऊ लागेपर्यंत तरी उच्चवर्णीयांची मुले त्यांच्या सहवासात आली नसल्यास नवल नाही. त्यांच्या आरंभीच्या मित्रपरिवारात काही मुसलमान मुले होती. त्यांच्या तोंडून हिंदू धर्मावरची टीका ऐकून ज्योतिरावांना त्यातील अन्याय, उच्चनीचभाव आणि धर्माचरणातील मतलबीपणा याची पहिल्याप्रथम जाणीव झाली आणि आपल्या धर्मसंस्थेचे अंतरंग न्यायनिष्ठुरतेनं तपासून पाहण्याची त्यांना गरज भासू लागली. मी लहान असताना माझे आसपासचे शेजारी मुसलमान खेळगडी यांच्या संगतीने मतलबी हिंदू धर्माविषयी व त्यातील जातिभेद वगैरे कित्येक खोट्या मतांविषयी माझ्या मनात खरे विचार येऊ लागले. त्याबद्दल त्यांचे उपकार स्मरतो, असे खुद्द फुले यांनीच नमूद करून ठेवले आहे.